मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आमच्या इथे सुश्रुत हॉस्पिटल म्हणून बस स्टँडच्या जवळ हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये, हे हॉस्पिटल साधारणतः एकोणीसशे शहाऐंशी सालापासून कार्यरत आहे. या हॉस्पिटलमध्ये आपण आता थ्री डी लॅप्रोस्कोपी ची सोय केलेली आहे व या थ्री डी लॅप्रोस्कोपीने पोटाच्या किंवा गर्भाशयाच्या, अंडाशयाच्या सर्व शस्त्रक्रिया आपण करणार आहोत. ही थ्री डी लॅप्रोस्कोपी अत्यंत प्रगत अशी सिस्टीम आहे आणि ही कार्ल स्टॉर्ज ह्या जर्मन कंपनीची मेड आहे आणि अजून तरी ती खूप तुरळक ठिकाणी आहे. ही अति उच्च आणि अतिप्रगत अशी सिस्टीम आहे. हिच्याने पेशंटला जी सर्जरी आहे ती अत्यंत सुरक्षित होते व आम्ही जे सर्जन आहोत त्यांना करण्यासाठी पण थोडंसं इझी होतं. सगळ्यात महत्त्वाचं, पेशंटची सुरक्षितता खूप वाढते. आणि दुसरं विशेष म्हणजे आपण एवढ्या ग्रामीण भागात ही सिस्टीम बसवलेली आहे की फॉर एक्झाम्पल आता कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये विचार केला तर ज्या सर्जरीचे साधारणतः तीन ते चार चार लाख रुपयापर्यंत या ज्या सर्जरीची किंमत किंवा चार्जेस असू शकतात, तर ती आपण साधारणतः ती चाळीस पंचेचाळीस हजार रुपयामध्ये इथे उपलब्ध करून आहोत. सिस्टीम अत्यंत महागडी आहे, तरीही त्या त्यातून जो आपण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणतो, बाबा आपण परतावा म्हणतो, तो तसा सिस्टीमसाठी कठीण आहे आपल्या ग्रामीण भागासाठी. पण ही शुद्ध शुद्ध सेवा म्हणून आणि आपल्या भागातील लोकांना चांगली सोय व्हावी लोकांची त्या दृष्टीने व आम्हालाही करण्यासाठी सोपं व्हावं त्या दृष्टीने आपल्या इथे कार्यरत केलेली आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या इकडच्या किंवा कोणाला यांचा फायदा होत असेल अशांपर्यंत हा सगळा विषय जावा, पोच पसरवावा म्हणून आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे. आणि
आपल्या परि आपल्या परिसरामध्ये अशी मशीन आहे का?
आपल्या परिसरात तर नाही कुठे. आता ऍक्च्युली आम्ही जी बसवलेली आहे ती कार्ल स्टॉर्ज पूर्ण प्युअर सिस्टीम आहे, म्हणजे त्यातलं काही जुगाड केलेलं नाही. काही ठिकाणी आहे तर त्यांनी मग मॉनिटर एक वेगळा असतो, नाहीतर त्याच्यात एक गॅस भरण्याचं एक मशीन असतं, सीओ टू इन्सफ्लेटर म्हणतो, ते एक वेगळं असतं. हे पार्ट अत्यंत महागडे असतात, तर त्याच्यामुळे लोक जुगाड करून त्याच्यामध्ये हे करत असतात. तर याच्याविषयीचा अजून थोडासा एक प्युरिटीविषयीचा आमचे कार्ल स्टॉर्जचे टेक्निकल एक्सपर्ट मिस्टर अमर जे कोल्हापूरहून आलेले आहेत, तर ते आपल्याला सांगतील त्याविषयीचं की बा किती ही सिस्टीम किती अमूल्य अशी आहे आणि आपल्या भागात आहे. त्याचं खरंच सगळ्यांना आश्चर्य वाटतं त्या कार्ल स्टॉर्जच्या लोकांनाही, पण तरीही ते आपल्याला दोन शब्द त्याच्याविषयीचे सांगतील.
सुरक्षितता, पेशंटची सुरक्षितता. नंतर जर साध्या मशीनने आम्ही चार सर्जरी केल्या तर जेवढा फटीग येतो, तणाव येतो, त्याच्यावर ज्या सहा सात झाल्या तरी तेवढा थकवा येत नाही. म्हणजे जो डोळ्यांवरती ताण येतो स्क्रीनचा म्हणा किंवा काय, तो याच्यात येत नाही.
नाही, आणि पेशंटचं जे समोरचं स्क्रीनमध्ये दिसणारं जे हे असतं, ऑपरेशन काय करतोय याचे पार्ट अँड पार्ट एकदम
याची
एकदम ॲब्सोल्यूट,
व्यवस्थित.
क्लिअरिटी आणि शार्पनेस म्हणतो आपण, तो क्लिअर आहे.
म्हणजे बिलकुल लिटरली आपल्या केसासारख्या रक्तवाहिन्या आपल्याला समोर दिसतात स्क्रीनवर.
तो इतर सिस्टीम मध्ये नाही आहे, तो या सिस्टीम मध्ये आहे.
हा, तो नाहीच. हो,
मग आपण असं विचार विचारू की बा इतर सिस्टीममध्ये यातला फरक काय आणि तो तुम्ही एक्सप्लेन करसान थोडंसं.
यातला फरक टेक्निक, हा
मग आता नाही विचारू, प्रश्न विचारून तसं आहे की नाही?
विचार ना
चालेल ना?
मी विचारतो.
अं, सर, इतर सिस्टीम ज्या वापरल्या जातात त्या सिस्टीममधला आणि ह्या सिस्टीममधला दोघांमधला अंतर काय आहे आणि त्याच्यामुळे रुग्णांना काय फायदा होतो?
सांगतो. यातला फरक म्हणजे अगोदरपासून आता जवळजवळ एकोणीसशे नव्वद पासून लॅप्रोस्कोपी आली, तेव्हापासून सिंगल चिप असायच्या, त्याच्यानंतर थ्री चिप आल्या, त्याच्यानंतर फोर के आले आणि त्याच्यानंतर आता ही थ्री डी फोर के आहे. तर याच्यात मेजर मेजर रिव्हॉल्युशन हे झालेलं आहे की तुमचा म्हणजे जे क्लिनिकल डिटे डिटेल्स जे असतात तर ते समजायला लागले. इन्स्ट्रुमेंटेशन आणि टेक्नॉलॉजी जशी जशी प्रगत होत चालली त्याच्यानुसार जी करण्याची क्रिया आहे ती पण थोडीशी फास्ट होत चालली आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशंटची सुरक्षितता वाढली. जे कॉम्प्लिकेशन अगोदर व्हायचे, कारण तुम्हाला कोणती रक्तवाहिनी दिसली नाही आणि ती फुटली तर तुम्हाला ती तिथे काय नाही आहे की पटकन दाबून ठेवलं किंवा काय वगैरे, तर ती फुटली तर मग खूप राडा व्हायचा. तर याच्यामध्ये ती फुटायची शक्यताच खूप कमी होते, कारण लिटरली एक एक केसा एवढ्या रक्तवाहिन्या किंवा रसवाहिन्या वगैरे याच्यात दिसतात, त्याच्यामुळे मेजर ऑर्गन्सला इंजुरी व्हायची शक्यता खूप कमी असते.
याच्यात कोणकोणत्या शस्त्रक्रिया होतील?
याच्यामधल्या शस्त्रक्रिया पोटाच्या तर ऑलमोस्ट सर्व शस्त्रक्रिया होतात याच्यात, राईट फ्रॉम जठराच्या अल्सर फुटण्यापासून पित्ताशय, पित्ताशयातले खडे, पित्ताशयाच्या नलिका त्यांचे खडे, लिव्हरमधले काही ट्युमर्स वगैरे किंवा ज्या हायडॅटिड सिस्ट असतात त्या, अपेंडिक्स, इतर आतड्यांना छिद्रे पडणे किंवा ज्या आतड्यांमध्ये काही गाठी वगैरे असणे त्या काढणे, आणि अजून महत्त्वाच्या की गर्भाशय आणि अंडाशय आणि ज्या नलिका असतात तर त्यांच्या सगळ्या शस्त्रक्रिया, काही स्त्रियांच्या नळीमध्ये गर्भ राहतो तिची शस्त्रक्रिया, अंडाशय असतो त्यांना पीळ पडलेला असतो त्याच्या शस्त्रक्रिया, आणि हे सगळंच सगळं आमच्या सर्जरीच्या भाषेत मिनिमली इन्व्हेजिव्ह या प्रकारात मोडतं.
मिनिमली इन्व्हेजिव्ह म्हणजे कसं की अगोदर एक शस्त्रक्रिया करण्याला फार मोठा इथून तर इथपर्यंत कट घ्यायला लागायचा. आता हे चार किंवा पाच किंवा तीन छिद्रे पाडून आतमधल्या मॅग्निफिकेशनमुळे जी क्रक्स आणि यातला मेन क्रक्स आहे तो मॅग्निफिकेशनचा, कारण आपल्याला सगळंच सगळं मॅग्निफाईड दिसतं, त्याच्यामुळे डिटेल सर्व क्लिअर ॲनाटमी खूप क्लिअर होते. आणि याचं विजनच इतकं सुंदर आहे कार्ल स्टॉर्ज कंपनीचं, जी जगातली सर्वोत्तम हे बनवणारी कंपनी. आणि सांगायला आनंद होत आहे की ही आपली मशीन आहे, हीच सगळ्या कॉर्पोरेट मशीनमध्ये, कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये आहे. तुम्ही आता जसलोक घ्या, लीलावती घ्या किंवा कोकिळाबेन, एवढंच नाही तर लंडन किंवा न्यूयॉर्कमधल्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेतले तर कार्ल स्टॉर्जची थ्री डीची सिस्टीम हीच आहे. याच्यावरती आज रोजी कार्ल स्टॉर्जची किंवा कोणत्याही कंपनीची उच्च सिस्टीम नाही, जगात नाही. Is it okay?
Yes.
Yes.
मी अमर कलकुटकी, कार्ल स्टोर्ज कंपनीकडून सेल्स मॅनेजर आहे.
मोठा.
कार्ल स्टोर्ज कंपनीकडून सेल्स मॅनेजर आहे. ही जी थ्री डी सिस्टीम आहे ती पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कुणाकडे नाही आहे. ही फर्स्ट टाइम इथेच अ, सावदामध्ये डॉक्टर वारके सरांच्याकडे इन्स्टॉलेशन केलेले आहे आणि ही थ्री डी सिस्टीम खूप अ, म्हणजे खूप महागातली पण आहे आणि पूर्ण कोणतेही मेजर सर्जरी वगैरे असेल तर ती ह्यातून आपण अ, करू शकतो.
बस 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 बस.
तिकडनं घ्या. ही आहे four K three D Karl Storz company. हे फोर के थ्री डी आणि याच्यावरती आहे रुबीना. हे तीन चार शब्द महत्वाचे. हे तीन चार शब्द जर तुम्ही बघितले तर प्रत्येकाच्या ज्याला माहिती आहे या संबंधात त्याचे डोळे चमकतात, अरे बाबा हे काहीतरी <laughs> जबरदस्त काम आहे असं समजत असतं. हे मॉनिटर आहे, ही मेन सिस्टीम आहे, हे इनसफ्लेटर आहे म्हणजे याच्याने गॅस भरला जातो. हे आहे ते हिस्ट्रोमॅट आणि ही एक असते कॉटरी. आणि त्याच्यासाठीचे जे लागणारे स्कोप्स वगैरे आहे ते दुसरीकडे ठेवलेले असतात, ते तिकडे ठेवलेले असतात.
इकडे समोर आहे.
चालू करून दाखवा.
हा हे जर अगोदरचं रेकॉर्डिंग असेल यातलं दाखवता येईल थ्री डी ने कसं दिसतं ते.
ते कॉम्प्युटरवर बघायला लागेल.
स्क्रीन चालू करायला.
हो.
कलर पिंक पिंक जास्त आला.
व्हाईट बॅलन्स
काय तो पडून जातो. हा तसं ते पूर्ण हेच दाखवतो.
तर ते यायला पाहिजे ना, व्हाईट बॅलन्स ओके करू का वाटलं?
हा
हा हा. हे बघा आता हे.
नाही, त्यांना गॉगल द्यायला लागतो.
हा, ते एक आता गॉगल द्या आता. हा बघा आता हा डिफरन्स आणि त्याच्यानंतर जेव्हा थ्री डी येईल तेव्हाचा फरक जाणवेल तुम्हाला. थांबा, थांबा.
हे बघा, आता हे टू डी आहे, टू डायमेन्शनल.
हा, टू डी आहे आता थ्री, पण आता थ्री डी तो करेल, पण एक चष्मा येऊ दे किंवा तुम्हाला त्याची अं, हे समजेल.
ज्यावेळी डबल ज्यावेळी डबल दिसेल त्यावेळी
कुठे गेले रे?
आता
चष्मावाल्यांना क्लिअर दिसेल
हा,
आता हे जे माझं बोट आहे,
आणि बिना चष्मावाल्यांना
ऐका ऐका,
हे जे माझं बोट आहे, हे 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 जे मी हलवतोय, याची डेप्थ बघा किती आहे.
हलवतोय ते बघा मागे येते.
ठीक आहे, आता आपण
हा
चष्म्यामध्ये क्लिअर दिसतो.
फिरवतो आहे, आता बघा कसं आहे. हा टू डी डायमेन्शन व्ह्यू आहे.
येस,
समजला का किती फरक पडला? आणि आता जर मी हे केलं तर बघा किती,
थ्री डी मध्ये वगैरे
म्हणजे जी डेप्थ दिसते आहे
हम्म हम्म क्लिअर झालं,
ओके, क्लिअर झालं.
तुम्हाला.
क्लिअर झाला.
डेप्थ मध्ये खूप खोलात गेलो आपण असं वाटतं.
बरोबर.
क्वालिटी वाढली.
हे बघा, आता हे
हा,
नाही, फक्त
बघा
मला चष्मा चष्मा लावतो.
चष्मावाल्यांना दिसेल.
आणि हे बघा,
चष्मावाल्यांना दिसेल फक्त ते.
हे बघा, आता हे टू डी डायमेन्शन आहे आणि हे थ्री डी डायमेन्शन. हे दिसतंय. हे बघा,
खाली आहे अजून थोडासा टीव्हीला.
खूपच मायक्रो आहे हो.
मला असं वाटतं की फॅरिंक्स मध्ये चांगलं दिसेल का?
हे माझ्या बोटाच्या ज्या रेषा आहेत,
तुमची ती तीड पण एकदम क्लिअर दिसते.
त्यांच्या थ्रोट मध्ये दाखव.
नाही
हा नाही नाही
मग थ्रोट मध्ये नाही दिसणार.
थ्रोट नाही.
आता नाही
ते त्यांना दाखवा ना.
हा,
मला बघायचं
पकडा, हे घे.
हा जो
नाही, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आधी बघत होतो आणि आता फोर के बघतो.
हो हो.
त्याच्यामधलं जसं फरक आहे तसं ह्याच्यामध्ये पण रिझोल्युशन होतात.
म्हणजे मी जसा जसा मागे येतो तसं तसं माझा डेप्थ माझी वाढत जाते.
हो, वाढते वाढते, डेप्थ वाढते.
बघा, म्हणजे जसा आम्ही जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा त्याची विजन खूप वेगळी येते.
कोलॅप्स करतो ना.
आता हे हातावरती तुम्हाला पूर्ण नाही दिसत,
नाही दिसत.
पोटात तर इतकं अमेझिंग दिसतं की विचारा.
पूर्ण एक्सप्लोर होत
<laughs> हा,
पूर्ण.
चालू केल्यावर अंधार
बिलकुल बारीक बारीक आपल्या कॅपिलरी
बारीक बारीक
येते जरा.
केसासारख्या रक्तवाहिनी सरळ सरळ समोर.
एकदम क्लिअर समजतं. अरे वा.
कोणतं याच्यावरचं सत्तावीस ना? आणि हाच आपलं जर आता इथे पन्नास हजारावर ठेवला तर याच्यापेक्षा क्लॅरिटी येणार नाही तशी, पण पब्लिक त्या पन्नास हजारावर किंवा तीस चाळीस हजारावरच्या वगैरे पण सर्जरी करतात.
येणार नाही.
तिकडे पाहून घे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.